मराठी विभागाचे कवटेकर सर, इतर सगळे शिक्षक, शिक्षकेतर वर्ग, आमच्या आणि आमच्या मुलांच्याकडून तुमच्या सर्वांना प्रथम तर पत्रकार दिनाच्या खूप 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 शुभेच्छा. आज आपल्याकडे बरेचसे पत्रकार मंडळी आलेले आहेत. मी आधीच माफी मागते, कारण मला प्रोटोकॉल किंवा सिनियॉरिटी माहिती नाही, त्याच्यामुळे जसे तुम्ही आले त्या पद्धतीने नावं आहेत तसं मी प्रत्येकाचं नाव मात्र घेणार आहे, कारण प्रत्येकजण इकडे आलेले आहे. Vaibhav Palve sir, Vasant Bhoir sir, Yuvraj Thackeray sir, Dilip Patil sir, Sakal Punyanagari, Anil Patil sir, Jayesh Shelar sir, Ramesh Patil sir, Ashok Patil sir, Lokmat, Dipesh Kashte sir, doctor Dipesh Kashte, Jayesh Godbinde sir आणि किरण दुपारे सर. तर मी प्रत्येकाचं इकडे इंडिव्हिज्युअली, वैयक्तिक, DSDD college वाडा याच्या वतीने, माझ्या staff, teaching, non teaching, students यांच्या वतीने तर स्वागत करतेच, but I also stand here as an Associate Dean of Commerce and Management, University of Mumbai, and let me take the privilege to welcome you all on behalf of University of Mumbai आणि महाराष्ट्र शासन. कारण शासनाचा जो आता एक परिपत्रक आलेला आहे, तर तुम्ही पण अवेअर असाल की महाराष्ट्र शासनाचे दोन परिपत्रक आलेले आहेत. एक स्कूल कनेक्ट, म्हणजे NEP चे प्रचार आणि प्रसार करण्यासाठी स्कूल कनेक्ट 2.0 असं आलेलं आहे आणि दुसरं म्हणजे वाचन प्रेरणा. तर त्याच्यासाठी हे आम्ही खूप दिवसापासून प्लॅन करतच होतो. प्लस त्याच्यामध्ये काय आहे की सरच, जोशी सरच एल्युमनायचे सुद्धा इन्चार्ज आहे. तर मी आत्ता माझ्या प्रेझेंट स्टुडंट्सला असं सांगू इच्छिते की याच्यातले बरेच जण आपल्याच शाळा किंवा महाविद्यालयामधले स्टुडंट आहेत. So that is a more privilege for us. आपल्याला खूप जास्त, मला या कार्यक्रमाच्या मध्ये जास्त आनंद होतोय, कारण जे आपलेच स्टुडंट आहेत, जे आता आपले एल्युमनाय आहेत, तेच इकडे आज गेस्ट म्हणून आले आहेत. तर त्याच्यासारखा आनंद शिक्षकांना नसतोच की आपले स्टुडंट्स कुठेतरी एका चांगल्या प्लॅटफॉर्मवर पोहोचलेत आणि तिथून ते आपल्याला करंट स्टुडंटला मार्गदर्शन करायला येतात आहे. तर त्याच्यामुळे हा अगदीच दुगुणी आनंद झालेला आहे असं आपण म्हणूया. तर महाराष्ट्र शासनाचं वाचन प्रेरणा दिन किंवा वाचन प्रेरणा असा जो सप्ताह किंवा पंधरवडा साजरा करायचा आहे, प्लस आपल्या एल्युमनाय असोसिएशनच्या तर्फे आपले एक्स स्टुडंट, प्लस पत्रकार दिन आणि हे सगळं दूध शर्करा योग ज्याला म्हणतात ते आज झालेलं आहे. प्रास्ताविक खूप एलॅबरेट चांगलं KP Joshi सरांनी केलेलं आहे, त्याच्यामुळे मी परत त्याच्यात जाणार नाही. त्यांनी अगदी योग्य पद्धतीने आणि थोडक्यात असं मार्गदर्शन केलेलं आहे की कसं कान, नाक, डोळे सगळंच मी तर म्हणेल it is an organ.
न्यूज किंवा ते मीडिया, मग ते डिजिटल मीडिया असो, प्रिंट मीडिया असो, हे सगळं खूप इम्पॉर्टंट रोल प्ले करतात आहे आजच्या तारखेला, आवाज उठवण्याचं काम किंवा इन्फॉर्मेशन देण्याचं काम. आणि ते सगळेजण एकदम चोखपणे करतात आणि त्याच्यामध्ये आपल्या कॉलेजचा थोडासा हात वाटा आहे, कारण आपले स्टुडंट आहेत, त्याचा खूप जास्त अभिमान या कॉलेजला तुमच्या सगळ्यांबद्दल वाटतोय. असंच काम करत राहा आणि समाजाला प्रबोधन करण्याचं काम तुम्ही करतातच आहे, असंच अजून करा. आणि या निमित्ताने मला फक्त एक दोन गोष्टी तुमच्याकडनं हव्या आहेत. एक म्हणजे वाचन प्रेरणा, दुसरं तुमच्या भाषणामध्ये तुम्ही बोलालच, पण तरी एक सांगते की आपल्या आत्ताच्या स्टुडंटला करिअर म्हणून हे का निवडावं, कसं निवडावं, ते करिअर करण्यासाठी काय करायचं आहे. पहिला कसं होतं की आर्ट्स घेतलं तरच जर्नलिझमकडे जायचं किंवा BA MC केलं तरच जायचं. पण let me tell you all, NEP बद्दल I have been telling you all and instructing you all that NEP, what is NEP? The National Education Policy 2020 that has been implemented. So that gives you a multidisciplinary approach. So over a period of time, maybe 5 years down the line, you may not have a separate course as in, you can take your minors in journalism. तर मी तुम्हाला उलट असं एक अप्रोच करेन की जर्नलिझमवर सायन्सचे स्टुडंट असतील, इंजिनिअरिंगचे स्टुडंट असतील, आणखीन कोण असतील, आपल्याकडे खूप छान बोर्ड ऑफ स्टडीज आणि आदरणीय VC PVC सरांनी ही यंत्रणा NEPची इतकी छान घडी घालून दिलेली आहे की त्याच्यामध्ये आपण हे सगळं इन्व्हॉल्व करू शकतो, तर इन्क्लूड करू शकतो. तर तुम्ही असा एक 2 क्रेडिटचा कोर्स डेव्हलप करा. तुमचा ऑलरेडी कोर्सेस असतील, पण 2-2 कोर्सेस डेव्हलप जर केले आणि 4-5 सेमिस्टरला आमच्या मुलांना दिले तर BCom with major and journalism in minor अशा अनुषंगाने सुद्धा त्यांना डिग्री मिळेल. तुम्ही सगळे अवगत असालच न्यू एज्युकेशन पॉलिसीच्या बाबतीत, नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 2020. पण त्याच्यामध्ये एक खूप मोठा जो बदल होतोय तो जो वॉटर टाईट कंपार्टमेंट होते, arts, commerce, science, engineering, B.Ed, journalism, हे सगळं न करता today we are approaching the multi disciplinary and interdisciplinary. आणि त्याच्यामध्ये खूप छान चान्स आहे की जे अगदी ठराविक लोकच त्याच्यासाठी जायचे किंवा तुम्ही मी कॉलेजमध्ये असताना आपल्याला तो ऑपॉर्च्युनिटी नव्हती किंवा लँग्वेजचेच विद्यार्थी जायचे किंवा असेच जायचे, कॉमर्स, सायन्स, इंजिनिअरिंग केलेला त्याच्या आई वडिलांच्या घराच्या प्रेशरमुळे तो इंजिनिअरिंगला गेलाय, पण खरं त्याला वाचनामध्ये, जर्नलिझममध्ये असा इंटरेस्ट असू शकतो, तर तो मेजर ते करणार आणि मायनर जर्नलिझम किंवा त्याच्या अनुषंगाने. Journalism is a very broad term, I do understand. In that also you can come up with smaller credits courses which the students can implement or they can take and they can opt for. आणि त्याच्यामुळे ही जी थोडीशी दुर्लक्षित एरिया आहे जर्नलिझमचा पर से, because फक्त खूप जे स्पेसिफिक लोक असतील की मला हे करायचंच आहे, पत्रकारिता करायचंय किंवा त्या मीडियामध्ये जायचंय, तेच हे करतात. बाकी सगळे जे आहेत की ज्यांना मेजर दुसरं काहीतरी करायचंय पण ह्याचा इंटरेस्ट एरिया आहे, त्या मुलांना ही स्कोप अवेलेबल नाही. तर NEP 2020च्या अनुषंगाने किंवा त्यांच्यामुळे का होईना आता आपण ह्याचा जास्त प्रचार आणि प्रसार करू शकतो आणि जास्तीत जास्त मुलांना ऍटलिस्ट त्याचा अर्थ काय किंवा त्याच्यामध्ये काय ऑपॉर्च्युनिटीज आहेत हे आपण करून देऊ शकतो. तर माझं पहिलं तुम्हाला रिक्वेस्ट अशी असेल की असे काही कोर्सेस तुमच्याकडे असतील ते मुंबई विद्यापीठाला as a associate dean I would appeal you की तुम्ही आम्हाला पाठवा, आम्ही त्या बोर्ड ऑफ स्टडीजकडनं ते कसे इन्क्लूड करून घेता येईल हे आपण बघूया. तर त्या निमित्ताने मॅक्सिमम स्टुडंट्सकडे तुमच्या करिअर ऑपॉर्च्युनिटीज जातील. सेकंड, करिअर ऑपॉर्च्युनिटीज काय काय आहे, जसं थोडक्यात खूप सरांनी सांगितलं की वार्ताहर वेगळं, पत्रकार वेगळं, अजून रिपोर्टर्स वेगळे, तर त्याचं काय डिस्टिंक्शन आहे हे खूप थोडक्यात जर त्यांना सांगितलं आणि जर त्यांच्यामधनं काही आवड निर्माण झाली तर आपण फ्युचर पत्रकार इकडूनच थोडेसे डेव्हलप करू शकतो. प्लस चॅलेंजेस सुद्धा सांगायचे आहेत, कारण सरांनी जसं थोडक्यात सांगितलं की मुंबईकडच्या ठिकाणी किंवा मेट्रो सिटीमध्ये, अर्बन एरियाजमध्ये एखादं करिअर ऑपॉर्च्युनिटी घेणं आणि रुरलमध्ये त्याचं इम्प्लिमेंटेशन करणं याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. म्हणजे माझा स्वतःचा अनुभव मी तुम्हाला सांगेन की जर का मुंबई कॉलेजेसमध्ये मी जाते किंवा कल्याण डोंबिवली ठाण्यापर्यंत होती, डोंबिवलीला होती मी 27-28 वर्ष, तर तिथे काम करण्याची पद्धती, तिकडची लोक, तिकडची मुलं, तसंच समाज इकडे जो ज्युनियर आहे किंवा रुरल एरियामध्ये आहे त्याच्यामध्ये फरक पडतो आणि ते काय चॅलेंजेस तुम्ही फेस करतात आणि ओव्हरकम कसे करतात याच्या अनुषंगाने सुद्धा सांगितलं तर ते खूप चांगलं होईल. तर हे सगळं तुम्ही अपील करतात आहे. आणि आज आपण कैलासवासी बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंती च्या निमित्ताने हा पत्रकार दिन साजरा करतोय. ह्याचं सुद्धा अवेअरनेस कितीतरी जणांना नसतं. म्हणजे आपण टीचर्स
ग्रामीण भागातील महत्त्वाच्या चालू घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.